दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातील गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ने पुन्हा एकदा आपल्या चोख कामगिरीने गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत. वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी अशा एकूण बावीस गुन्ह्यांचा छडा लावत पोलिसांनी अठरा लाख अकरा हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे आरोपी योगेश दत्तू गायकवाड याला सिन्नर फाटा येथून अटक करण्यात आली आहे. त्याच्या चौकशीतून त्याचा साथीदार किरण छगन सोनवणे याचे नाव उघड झाले आणि त्यालाही तत्काळ अटक करण्यात आले. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी दिली आहे.
Nashik शहरात नोव्हेंबर एंडिंग आणि डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये अचानक चेन स्नॅचिंगच्या घटनामध्ये वाढ झाली होती. त्यानंतर एकाच दिवशी पाच चेन स्नॅचिंग झाल्यानंतर माननीय सी पी सरांनी सर्व police स्टेशन्स, डी बी पथक, त्याचबरोबर crime युनिट यांना सूचना देऊन स्टॉप अँड सर्च, त्याचबरोबर रेकॉर्डील गुन्हेगार चेक करणं ही कारवाई चालू असताना गुन्हे शाखा युनिट वनच्या पी I cut साहेब आणि त्यांची team P S I Shriwant, त्याचबरोबर ए पी I Todkar यांनी C C T V footage, त्याचबरोबर आरोपींचे लोकेशन्स, घडलेल्या घटना, त्यांची वेळ याचा ॲनालिसिस करून योगेश गायकवाड हा आरोपी आठ तारखेला सिन्नर फाटा या ठिकाणी त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तपास केला असता त्यामध्ये किरण सोनवणे आणि त्याचबरोबर खलाटे असे इतरही आरोपी त्यामध्ये आहेत अशी माहिती मिळाली. त्यावरून नंतर किरण सोनवणे यालाही अटक करण्यात आली आणि त्यांच्याकडनं कौशल्यपूर्ण तपास करून एकूण बावीस गुन्हे निष्पन्न केलेत. त्यामध्ये वीस चेन स्नॅचिंग, एक मोटरसायकल चोरी आणि एक घरफोडी असं निष्पन्न करून जवळपास अठरा लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर या कामगिरीमध्ये युनिट वनचे police निरीक्षक कट साहेब, त्याचबरोबर त्यांची team A P I Todkar, P S I Shriwant आणि युनिटचे सर्व अंमलदार यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
ही कारवाई Nashik चे police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या अटल गुन्हेगारांच्या अटकेमुळे Nashik शहरात गुन्हेगारीला मोठा आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. Nashik पोलिसांच्या या कामगिरीचे कौतुक होत असून शहराच्या सुरक्षिततेसाठी ही एक मोठी उडी मानली जाते. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.